त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले 5 वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कटकारस्थान मला असं वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होतं ना, अनाजी पंतांचं वगैरे, तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही.
किंवा इतर पक्षाची पण लोक जे त्यांना साथ देणार नाहीत वैचारिक, त्यांची सुद्धा पाडापाडी करू.
मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत, 3-3.5 महिने 4 महिने अजून लांब आहेत. अजून काय काय होतं, कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल, त्यांची भूमिका त्यांना ती लाख लाख शुभेच्छा आहे माझ्या. पण मला असं वाटतं त्याच्यावर आत्ताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईचं ठरेल.
हे बाबा आहे का काय?
ठाकरेंना, ठाकरे पिता पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी माझ्यावर दबाव टाकला जात होता असं अनिल देशमुख म्हणतात.
फक्त हे तर अतिशय दुष्ट प्रवृत्तीचं राजकारण भारतीय जनता पार्टीचं आहे. ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली, ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं, ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला, उभे राहिले म्हणायला काही हरकत नाही. त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले 5 वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कटकारस्थान मला असं वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होतं ना, अनाजी पंतांचं वगैरे, तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही. हे मला असं वाटतं जे काल परवा श्याम मानव यांनी अनिल देशमुखांविषयी बोलले, अनिल देशमुखांनी मग सत्यता सगळी सांगितली. याच्यावर मला असं वाटतं इतिहासातले अनाजी पंत जे लोक बोलतात हे काही खोटे आहे असं मला वाटत नाही.
मग आताच्या अनाजी पंत नेमके कोण?
फडणवीस.
बरं, नवीन आपल्याला पालकमंत्री मिळाले अब्दुल सत्तार, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
हो हो.
कारण भाजपचा दावा.